हॅलो, हाय, नमस्कार. चला तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी दह्यापासून बनवली आहे कढी. तर तुम्ही पण बनवतच असाल, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडी वेगवेगळी असते. तर सगळ्यात सुगरणी आहेत यूट्यूबवरती, सगळ्यांना छान छान स्वयंपाक येतो, तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं की थोडं वेगळं काहीतरी, थोडं वेगळं काहीतरी. तर प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, तर आपण ती करून बघायलाच पाहिजे. तर रेसिपी पुढे आहेच, ते तुम्हाला दिसणारच आहे, पण त्याच्या आधी ना मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, काय होतं ना, कधी कधी असं वाटतं ना हे सगळं सिलाईचं काम सोडून द्यावं आणि मस्त घरात स्वयंपाक बनवावा आणि व्हिडिओ बनवावा असंच वाटतं. पण काय करणार, हातात लक्ष्मी आली तर ती सोडावीशी वाटत नाही. सिलाई आपली ही माझी ही लक्ष्मीच आहे. तर काय झालं, एका लेडीचा मी ड्रेस शिवला होता, तर खालचा खालची पॅन्ट आहे ना मी शिवली, त्यांच्या पॅन्टपेक्षा पण मी जास्त दोन इंच जास्तच शिवली, तरी ती म्हणायला लागली नाही तू छोटीच शिवली म्हणून. तर तर तुम्ही ते बघा, त्यांच्या पॅन्टची उंची फक्त बत्तीस इंचच आहे, मी तरी चौतीसपर्यंत शिवली आहे, तरी म्हणतात नाही छोटीच झाली. आधी म्हटल्याबरोबरच आहे, सेम असंच शिव. आणि आता नंतर म्हणजे त्याचा डबल किती कुटाणा असतो, त्याला खोललं मी परत, त्याला उंची वाढवली त्याची, म्हणजे आपल्याला किती त्याचं काम असतं. आधी म्हणतात बरोबर आहे, नंतर मग त्याला असं करतात, मग असं वाटतं की अशा गोष्टी नको, खोलाखोल करायचं म्हणलं की असं वाटतं नको हे सगळं काम करायला, पण काय करणार, करावंच लागतं आपल्याला दोन पैशासाठी. हे आपलं आपलं जे काम आहे ते सोडावं सोडून चालत नाही. तर असो, चला इथे मी पटकन आहे ना ड्रेस कटिंग करायला घेतला. आधी पॅन्टची कटिंग करून घेतली, कुर्तीची पण कटिंग करायची आहे. तर काय झालं, मी सी मशीनवर बसली, चला म्हणलं आता पॅन्ट ज्यांचं शिवून टाका, म्हणजे ज्यांचा ड्रेस आज शिवूया. पण काय झालं, एक ब्लाऊज मला अर्जंट शिवून द्यायचा होता, करायला घेतलं एक आणि करते एक असं झालं. तर चला असो, तर आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मस्त अशी ना मी थोडीशी आंबट दही घेतली एक वाटी, त्याच्यामध्ये हळद एक चमचा टाकला आणि मीठ टाकलं थोडंसं, आणि त्याला छान फेटून दिलं, मस्त असं लोण्यासारखं करून दिलं. लोण्यासारखं फेटून घेतलं ना व्यवस्थित, तर म्हणजे दही फुटत नाही आपण जेव्हा कढी बनवतो ना तेव्हा. तर त्याच्यामध्ये ना मी दोन चमचे बेसन टाकून दिलं त्याच्यामध्ये, आणि ते पण मी मस्त असं फेटून घेतलं. आणि दही ज्या वाटीला वा लागली होती ती पण मी असं पाण्यामध्ये धुवून घेत धुवून त्याला व्यवस्थित पुन्हा त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि तुम्ही बघू शकता मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी व्यवस्थित ते फेटून घेतलेलं आहे. तर तर मी आहे ना अशा पद्धतीने बन बनवते. काही काही जण डायरेक्ट फोडणी टाकतात आणि ते त्याच्यामध्ये टाकून देतात, तर मी तसं करत नाही. आधी मी ना त्याला गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये ते जे मिश्रण केलं होतं ना त्याला शिजवून देणार आहे, मस्त त्याला उकळी येऊ देणार आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा राहणार नाही. त्याच्यानंतर वाटण्यामध्ये मी घेतलं लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि हिरवी छान अशी कोथिंबीर घेतली, ती बारीक अशी वाटून घेतली. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं कन एकदम गाढेपणा त्याला आलेला आहे, खूप छानच. तर चला इथे एका ना भांड्या फोडणीच्या याच्यामध्ये ना मी तेल घेतलेलं आहे फोडणीच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये राई जिरे टाकले आणि हिरवी सॉरी लाल साबूत मिरची पण टाकली, त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि काही काही जण कांदा टाकत नाहीत पण मी टाकते. आणि त्याच्याचबरोबर जे वाटण केलं होतं आपण हिरवी मिरचीचं कोथिंबीरचं ते पण मी त्याच्यात टाकून दिलं. आणि कढी म्हटलं तर कढीपत्ताशिवाय कढी होणारच नाही, कारण त्याचा सुगंधच वेगळा येतो. त्याच्याबरोबर मी त्याच्यात थोडीशी हिंग टाकली आणि त्याला थोडा वेळ मी परतू दिलं, थोडंसं लाल होऊ दिलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि लाल मिरची पावडर पण टाकली. तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, मला आवडते नंतर लाल मिरची पावडर वरून टाकल्यावर, कारण आधी मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत तरीसुद्धा मला ती लाल मिरची टाकली की छान लागतं, म्हणजे चवीला लागतं. तर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त त्याला असा कलर आलेला आहे फोडणीचा. आणि जे आपण मिश्रण केलं होतं दह्याचं, छान उकळी येऊ दिली होती, त्याला छान शिजवून पण घेतलं होतं. आणि जे फोडणी दिलेलं आहे ना मी त्याच्यामध्ये ते टाकून दिलं. तर तुम्ही बघू शकता कलर इतका एक नंबर आलेला आहे. आणि कढी तर खरंच सांगते तुम्हाला इतकी चविष्ट झाली होती, इतकी छान झाली होती. तर बघू शकता इथे मस्त अशी माझी दह्याची कढी, न फुटणारी दह्याची कढी इथे तयार आहे. आणि द कढीमध्ये भजे नसतील तर मला आवडत नाही, भजी मला पाहिजेच त्याच्यामध्ये. काही काही जणांना आवडत नाही पण मला भजीशिवाय कढी मी कधीच बनवत नाही. मला भजी कढीमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. तरी ते कढी एक नंबर झालेली आहे आणि इतकी चविष्ट पण झाली होती ना, काय सांगू तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता इथे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशी हीच रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता याचा कलर एक नंबरच झालेला आहे. तर अजून नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तर चला या जेवायला तुम्ही पण, तुम्ही आज काय बनवलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही लाल मिरची म्हणजे एक नंबरच, थोडीशी हिरवी कोथिंबीर म्हणजे अजूनच एक नंबर. तर चला बाय, पुन्हा भेटू.